या ठिकाणी जामनेर तालुक्याचे मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी त्यांनी आताच सांगितलं की जामनेर तालुक्यातून एक लाखाचा लीड या ठिकाणी भारतीय जनतेला मिळेल असं ते बोलले. साहेब, या जामनेर तालुक्याची जनता अतिशय त्रस्त आहे. या जामनेर तालुक्यामध्ये शेतीसाठी कुठलंही काम नाही, तरुणासाठी कुठलं काम नाही. आपण जर बघितलं जामनेर नगर नगरपालिकेपासून आणि पळसखेडा गावापर्यंत एक रस्ता बनवला, त्याला डिव्हायडर लावलं, झाडं लावली आणि तिथे लाईट लावला, म्हणजे विकास होतो असं यांना वाटतं. यांना बारामतीचे सर करून यांना ट्रेनिंग देण्याची आवश्यकता आहे. साहेब, विकास कशाला म्हणतात? जवळजवळ तो मंत्री आमदार झाल्यापासून या जामनेर तालुक्याची कुठली समस्या आजपर्यंत विधानसभेत मांडली गेली नाही, तरुणांसाठी कुठले प्रयत्न केले गेले नाही. दोन हजार जेव्हा ते दोन हजार पंच्याण्णव निवडून आले, पंच्याण्णव पासून जे तरुण त्यांच्या सोबत होते त्यांचं पूर्ण आयुष्य गेलं, परंतु कुणालाही न्याय भेटला नाही. आज आपण जर बघितलं या जामनेर तालुक्याच्या शेतीसाठी कुठे कुठलंही पाणी नाही. जवळजवळ सत्तर टक्के शेती ही कोरडी शेती आहे. आज चालू वर्ष आर्थिक वर्ष जर असलं आमच्याकडे काप कापूस हे मुख्य पीक आहे. या कापूस मुख्य पिकामध्ये जवळजवळ एक ते दीड क्विंटल कापूस एका एकरामध्ये शेतकऱ्याला पिकलेला आहे. असं असताना आज या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. कापसाला फक्त सहा हजार रुपये भाव विकावा लागला. अशी परिस्थिती असताना हे एक लाखाचा लीड मिळत सांगताय. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक लाखाचं काय, त्यांनी एक हजाराचं लीड या ठिकाणी घेऊन दाखव. अशी परिस्थिती आज जामनेर तालुक्यात आहे. आज आपण जर बघितलं जामनेर तालुक्यामध्ये जे समस्या आहे त्या समस्यामध्ये शेतकरी असतील, कामगार असेल, मागासवर्गीय असेल, अल्पसंख्याक असेल, या ठिकाणी फक्त दडपशाहीचं काम चाललेलं आहे. साहेब, या ठिकाणी या ठिकाणी जामनेर तालुक्याच्या अधिकारावरती दडपणावरून काम चाललेलं आहे. जामनेरचं पोलीस स्टेशन या ठिकाणी सत्ताधाऱ्याकडे गहाण ठेवलेलं आहे. आज आमचे अनिल भाऊ बोरा असतील, माझ्यावरती असेल, शासकीय कामात अडथळा आणला असं म्हणून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. या ठिकाणी जर तुम्हाला एवढं एक लाख लीड मिळणार असेल तर तुम्ही सत्ताधाऱ्याचा आवाज का दाबला जातोय? याचा अर्थ एकच होतो की तुमच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.